ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खारघर येथे 29 नोव्हेंबर रोजी रात्री 10:15च्या सुमारास किरकोळ कारणावरून भर रस्त्यात सीआयएसएफच्या जवानांनी डॉक्टर श्रीनाथ परब यांच्यासह कुटुंबियांना मारहाण केल्याप्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. इनोव्हा गाडीने डॉक्टर परब हे सेक्टर 12 प्रणाम हॉटेल येथून रात्री जात असताना सीआयएसएफच्या जवानांना घेऊन जाणाऱ्या बसने परब यांच्या गाडीला उजव्या बाजूने दाबली. यावेळी परब यांनी पुढे बस चालकाला याबाबत जाब विचारला. यावेळी बसमधून सीआयएसएफचे जवान खाली उतरले आणि त्यांनी परब यांना शिवीगाळ करून मारहाण केली. भर रस्त्यात सुरू असलेल्या या भांडणाचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहेत. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. याबाबत सीआयएसएफच्या अधिकाऱ्यांना विचारले असता जवानांना भांडणासाठी प्रेरित करण्यात आले असून या तरुणाने सीआयएसएफच्या जवानांना शिवीगाळ देखील केली आहे. त्यामुळे सीआयएसएफला बदनाम करणारा हा प्रकार असून आम्ही देखील तक्रार करणार असल्याचे त्यांनी सांगितले.